राज्याचे उपमुख्यमंत्री किंवा देशाचे प्रधानमंत्री हे दोघं एकमेकाला भेटतायत ही बातमी नाहीये साहेब. एक अस्वस्थ नेता दुसऱ्या अस्वस्थ नेत्याला भेटतोय ही बातमी. कार्यकर्ते म्हणतात साहेब राजीनामा देऊ नका, आणि साहेब म्हणतात मी नाराज आहे, मी नैतिक जबाबदारी स्वीकारतो, मला मोकळं करा. नितीश कुमारांचा पक्ष फोडतील म्हणून नितीश कुमार घाबरून घाबरून आहे. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाकडे दुर्लक्ष केलं, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रातील भाजपचे फायर ब्रँड नेते, पण ते नाराज आहेत. त्यांनी राजीनामा द्यायचं ठरवलंय. ते नैतिक जबाबदारी महाराष्ट्रात भाजप हारली हे स्वीकारून कदाचित त्यांना महाराष्ट्रात राहायचं नाही. देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्राच्या राजकारणावर याच्यासाठी कंटाळलेत, त्यांना दिल्लीला जायचंय. ते प्रधानमंत्री महोदयांना भेटणार आहेत. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब नुसते प्रधानमंत्र्यांना भेटणार आहेत का त्यांना प्रधानमंत्री व्हायचंय याचाच फक्त मेळ लागायला तयार नाही. त्याचं कारण सुद्धा असं आहे, सध्याच्या राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं. चारशे पारच्या जे गप्पा मारत होते त्यांचा इतका भ्रमनिराश झालाय आणि महाराष्ट्रात ज्यांना पंचेचाळीस पार पाहिजे होते त्यांचं तर नऊच्या आतच गाशा गुंडाळलाय, त्याच्यामुळे प्रचंड नाराज आहेत. ना कार्यकर्ते म्हणतात साहेब राजीनामा देऊ नका, आणि साहेब म्हणतात मी नाराज आहे, मी नैतिक जबाबदारी स्वीकारतो, मला मोकळं करा. मोकळं करा म्हणजे काय? प्रधानमंत्री पदासाठी मोकळं करायचंय का नैतिक जबाबदारी स्वीकारून घरात बसायचंय? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आजपर्यंत इतकं सुडाचं, गलिच्छ किंवा महाराष्ट्राची बदनामी होईल असं राजकारण कधीच घडलं नव्हतं. आणि महाराष्ट्राच्या राज्यकर्त्याने आजपर्यंत तरी कमीत कमी असं राजकारण कधी पाहिलं सुद्धा नव्हतं, अनुभवलं तर नाहीच नाही. आणि मग अशी परिस्थिती असताना महाराष्ट्राचं राजकारण अशा पद्धतीनं गेलेलं असताना महाराष्ट्राच्या नेत्यांना मात्र महाराष्ट्राच्या या राजकारणाबद्दल कुणालाही दुःख वाटत नाही. ह्याच्यापेक्षा वाईट आणि दुर्दैवी दुसरी गोष्ट असू शकत नाही. मित्रांनो, मला एवढंच म्हणायचंय, ज्या देशाला ज्या नेत्यांनी दिवाळखोरीत काढलं आणि ज्या नेत्यांनी आपल्या नेत्याला जाहीर पाठिंबा दिला ते सगळं महाराष्ट्रात घडलंय आणि महाराष्ट्रात अशा पद्धतीनं राजकारण झालंय. तुम्हाला फक्त दोन घटना सांगतो, नाराज वगैरे कुणी नाही, सगळे पैसे घेऊन सेटलमेंट झालेली आहे.
तीन जूनची घटना माहिती आहे तुम्हाला. चार जूनला निकाल होता. तीन जूनला काही अदानीचे चॅनल आहेत आणि त्याच्यावर चार चार महान पत्रकार मिळून ज्या काही दोन चार दिवस मुलाखती घेतल्या होत्या त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये फार मोठा घोटाळा झाला, भ्रष्टाचार झाला आणि तो साधा सुद्धा झाला नाही, तो तो कमीत कमी तीस लाख कोटीच्या वर महाराष्ट्रातल्या लोकांचा पैसा पाण्यात बुडाला, मातीत गेला, त्याला काहीही नाव द्या. म्हणजे इतकी मोठी घटना महाराष्ट्रामध्ये घडली आणि महाराष्ट्रातल्या नेत्यांनी त्यांना मूकसंमती दिली, याच्यापेक्षा दुसरी दुर्दैवी गोष्ट असू शकत नाही. ती गोष्ट अशी, देशाच्या प्रधानमंत्र्यांची सुद्धा मुलाखत झाली. फडणवीस साहेब नाराज वगैरे काय नाही, त्याच्या मागचं कारण सांगतो. या देशामध्ये अमित शाह साहेबांची मुलाखत झाली आणि मोदी आणि शहांची मुलाखत झाल्यावर त्यांनी या देशातील जे काही शेअर मार्केट आहे ते उसळणार आहे, खाली येणार आहे, वर येणार आहे, अशा ज्या काही वल्गना झाल्या आणि त्या सगळ्या वल्गना ह्या इथल्या लोकांच्या खिशातून पैसा काढायचा होता आणि देशाच्या सर्वसामान्य लोकांच्या घरातल्या तिजोरीवर किंवा खिशावर दरोडा टाकायचा होता, म्हणून त्यांनी सगळ्यांनी शेअर्स खरेदी करा म्हणले, कारण निकाल हा आपल्या बाजूने लागणार आहे, चारशे पार होणार आहे. देशाचे प्रधानमंत्री सांगतायत, देशाचे गृहमंत्री सांगतायत आणि महाराष्ट्राचं इकॉनॉमिकल कॅपिटल सिटी म्हणूया किंवा स्टेट म्हणूया, महाराष्ट्र आणि मुंबईकडे पाहिलं जातं. मुंबईच्या नेत्यांनी सुद्धा त्याला दुजोरा दिला आणि वाऱ्यासारखी बातमी संपूर्ण देशामध्ये पसरली आणि लोकांनी कचून शेअर्स त्या ठिकाणी खरेदी केले. तीस लाख कोटी रुपये त्या ठिकाणी लोकांनी गुंतवले. पाच कोटीच्या वर लोकांचा याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट झाली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळेस जी काही चारशे पारची नाव होती ते डायरेक्ट पाण्यामध्ये बुडाल्यानंतर जे काही उसळलेले शेअर्स होते ते पस्तीस चाळीस पंचेचाळीस टक्के त्या ठिकाणी मातीत गेले आणि दुपारपर्यंत पाचशे टक्क्यापर्यंत गेले. आणि म्हणजे साधारणतः ज्या पद्धतीचा रेशो पाहिजे अक्षरशः सगळे बुडाले. आणि तीन तारीख ते चार तारीख साधारणतः अठरा वीस तासामध्ये तीस लाख कोटी ठराविक लोकांच्या खिशामध्ये गेले. त्याच्यावर राहुल गांधींनी आज पत्रकार परिषद घेऊन सांगितलं, मला कालपासून संशय येत होता, मी एका ठिकाणी चर्चा सुद्धा केली होती की इतका मोठा जर स्कॅम असेल, पैशाचा घोटाळा असेल तर राज्यातल्या नेत्याला नाराज असं आहे असं दाखवून केंद्रामध्ये उडी मारावी लागती किंवा तिकडं जास्त पैसे मिळतायत म्हणून तिकडं जावं लागतं. ह्याला मोकळे करा म्हणतात, याला नाराज म्हणतात. एका एका पक्षाच्या माणसाला आता मंत्रीपद मिळेल. सात खासदार असलेल्या माणसाला तर एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्रीपद मिळणार आहे अशी कुजबूज आहे. आणि दुसरा माणूस जर महाराष्ट्रातूनच प्रधानमंत्री पदासाठी जर स्वप्न पाहत असेल तर याच्या मागं काहीतरी संगी फार मोठं षडयंत्र असू शकतं, म्हणून कदाचित भेट असावी, म्हणून मी नाराज आहे, म्हणून मी नाराज आहे, नाहीतर मला मुख्यमंत्री करा अशी तरी कुजबूज असेल असं मला वाटतं. मित्रांनो, तीस लाख कोटीचा घोटाळा होणं आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस पार खासदार करण्याची स्वप्न वल्गना करणारे, पंचेचाळीस पारची वर्गला करणारे, दोन अंकी आकडा सुद्धा क्रॉस करू शकत नाही तो माणूस मोकळा करा म्हणू शकत नाही. उपमुख्यमंत्री पदातून मला आता मोकळं करा, बाजूला करा आणि मला मोकळं फिरू द्या, याचा अर्थ असा आहे वरून काहीतरी शिजवलं असेल, वरून काहीतरी ठरलं असेल किंवा यांच्याच मनात ठरलं असेल. माझ्या मागून दिल्लीला गेलेला माणूस, महाराष्ट्राच्या राजकारणात नको म्हणून बाजूला केलेला माणूस ज्यावेळेस प्रधानमंत्री साहेब देशाला संबोधित करणार असतात त्या स्टेजवर ज्यावेळेस तो माणूस भाषण करतो त्यावेळेस जर कदाचित ह्यांना राग येत असेल की तो बडा की मै बडा, तर मग ह्यांना का दिल्लीला जाऊ वाटत नसेल, हा सुद्धा संशोधनाचा विषय. मित्रांनो, आपण वेगळ्या नजरेने बघत नाही. मी याच्यामध्ये देशाच्या सिस्टीम बद्दल टीकाच करत नाही, मी कुठल्याही नेत्याबद्दल टीका करत नाही. मित्रांनो, हे देशात घडलंय आणि हे जनतेसमोर आलं पाहिजे. आणि राहुल गांधींनी तर जाहीर ह्याच्यावर चौकशीची मागणी केली, म्हणजे याचा अर्थ याच्यामध्ये फार मोठा स्कॅम आहे, फार मोठा घोटाळा आहे आणि याच्यामध्ये फार लोक इन्व्हॉल्व आहेत. आणि असं जर देशामध्ये छोट्या छोट्या घटनेतून जर इतके लाखो कोटीचे घोटाळे होत असतील, एखादा घोटाळा आमच्या सर्वसामान्य पोरांच्या पण नशिबी येऊ द्या. राज्याचे उपमुख्यमंत्री किंवा देशाचे प्रधानमंत्री हे दोघं एकमेकाला भेटतायत ही बातमी नाहीये साहेब. एक अस्वस्थ नेता दुसऱ्या अस्वस्थ नेत्याला भेटतोय ही बातमी आहे. अहंकार रूपी जो काही सत्तेची जी पॉवर होती अंगामध्ये, जो करंट होता, जी दुसऱ्यांना डॉमिनेट करून इकडं प्रधानमंत्री बसायचे आणि पलीकडे सगळ्या लोकांना बसवायचे, जवळ सुद्धा घेत नव्हते. इंडी म्हणजे एन डी ए भाजप ज्या पक्षात अलायन्समध्ये आहे त्याला राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणतात किंवा एनडीए म्हणतात, त्या एनडीएचं नाव कधीच घेतलं नव्हतं. मोदी मोदी मोदी, तुम वोट दे दो, आपने दिया हुआ वोट सीधा मोदी को जाएगा, तुम्ही दिलेलं मतदान थेट भाजपला जाईल असं बोललं जात होतं. ज्यावेळेस दोनशे चाळीस वरच आकडा अडून बसला आणि पाचशे त्रेचाळीस खासदारापैकी दोनशे बहात्तर खासदार लागतात बहुमताला केंद्र सरकारमध्ये, लोकसभेच्या कनिष्ठ सभागृहामध्ये, म्हणजे देशाचं जे कनिष्ठ सभागृह आहे, जे लोकनियुक्त सभागृह आहे, राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह म्हटलं जातं, त्या सभागृहामध्ये त्या सभागृहाचा नेता, विधिमंडळाचा नेता होण्यासाठी किंवा प्रधानमंत्री होण्यासाठी दोनशे बहात्तरचं बहुमत पाहिजे, ते नाही. लगेच एनडीएचे लोक लगेच गोळा केले. अरे नितीश कुमारचं नाव कधीच घेतलं नाही, चंद्रबाबू तर सोडूनच द्या, दहा वर्ष ते तर अज्ञातवासातच होते, आता ते मुख्यमंत्री होतील म्हणून ह्यांच्या सोबत आहे. नितीश कुमारांचा पक्ष फोडतील म्हणून नितीश कुमार घाबरून घाबरून आहेत. या देशात काहीही होऊ शकतं, पण ही सगळी लोकांचं नाव घेऊन त्यांना सोबत घेऊन बसावं लागलं, एक एक दोन दोन चार चार खासदाराच्या लोकांना. आणि कारण आता दोनशे चाळीस वरून दोनशे बहात्तर क्रॉस करायचंय. साहेब तुम्ही कितीही मोठे असू द्या, तुम्ही कि तुमच्यात कितीही अहमपणा असू द्या, पण इथली लोकशाही, इथली भारतातली जनता तुम्हाला डायरेक्ट जमिनीवर आणते. हा इतिहास झालेला आहे. म्हणून कदाचित आता ह्यांची भेट घेऊन ह्यांना आता वेगळ्या पद्धतीनं त्या सगळ्या गोष्टी करायच्या. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाकडे दुर्लक्ष केलं, विसरून चालणार नाही. ज्या पद्धतीनं आरक्षण मागणाऱ्या लोकांना आरक्षणापासून जी मूळ मागणी त्याच्यापासून वंचित ठेवलं आणि जे काही जातीचं विष कालवण्याचं काम केलं त्या सगळ्यांचा बदला मग मराठवाड्याने घेतला किंवा इतर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेने घेतला. ओबीसी आरक्षण रद्द झालं, सरकारने एम्पेरिकल डाटा दिला नाही, ओबीसींनी सुद्धा बदला घेतलाय, फक्त बोलायला कुणी तयार नाही. आणि हीच उद्याची परिवर्तनाची नांदी असेल. तुम्ही जर लोकांना छळणार असाल, तुम्ही जर लोकांना त्रास देणार असाल आणि फक्त पैसा पाहणार असाल आणि सत्ता फक्त पाहणार असाल तर मात्र लोकांच्या लक्षात आलंय तुम्हाला मोकळं वगैरे काही नाही, तुम्हाला महत्वाचं लाभाचं पद पाहिजे आणि तुम्हाला दुःख वगैरे काही नाही, तुम्हाला सुडाचं राजकारण करायचंय, दुसऱ्याचे पक्ष संघटना नेते आमदार खासदार कार्यकर्त्यांपर्यंत फोडून स्वतःचं घर भरायचंय आणि देशाला मात्र, देशातल्या नागरिकांना मात्र, या देशातील भूमिपुत्रांना मात्र हा देश वाचवायचा आहे. तो सगळे तुम्ही आम्ही वाचवूयात एवढीच अपेक्षा आहे. कोणीही भेटेल, नाराज म्हणून भेटेल किंवा दुसऱ्या नाराज माणसाची हा नाराज माणूस विनवणी करून किंवा दुःख दूर करून, दुःख वाटून घेऊन चर्चा करणार असतील, बाकी काय असेल. पण तुम्हाला मला काय म्हणायचंय ते कळालंय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.